Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
इंदापूरच्या वैभवात भर घालणारे आर्यन शो वर्ल्ड या अद्यावत ब्रँडेड शोरूमचा शुक्रवारी उद्घाटन समारंभ संपन्न. इंदापूर शहरातील मुख्य बाजारपेठेत अतिशय प्रामाणिकपणे व ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले व गेल्या चाळीस वर्षांपासून अखंडित ग्राहक सेवा करीत असलेले ननवरे कुटुंबियांचा व्यवसाय चप्पल विक्रीचा. मुख्य बाजारपेठेत व शहरात अनेक चप्पल दुकाने मोठ्या जोमात व थाटात चालू आहेत. त्याच ग्राहकांनी मनापासून आजपर्यंत पसंती दर्शविली आहे. ही विश्वासार्हता टिकवून ठेवत असतानाच आधुनिक काळातील ग्राहक आपले शहर सोडून दुसऱ्या शहरात जाऊ नयेत व चप्पल, बूट, सँडल वेगवेगळ्या व्हरायटी खरेदी करू नये. इतक्या दिवसात मनापासून जपलेली विश्वासार्हता अशीच कायम राहावी यासाठी ननवरे कुटुंबियांनी अद्यावत असे इंदापूर शहराच्या वैभवात भर घालणारे आर्यन शू वर्ल्ड या अद्यावत ब्रँडेड शोरूमचा शुक्रवारी माजी मंत्री आमदार दत्तात्रय मामा भरणे व माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या शुभहस्ते व आप्पासाहेब जगदाळे, माजी सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती इंदापूर, प्रवीण भैया माने, माजी बांधकाम व आरोग्य सभापती, जिल्हा परिषद पुणे, मधुकर भरणे, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती इंदापूर, भरत शेठ शहा, व्हाईस चेअरमन, कर्मयोगी सहकारी साखर कारखाना यांच्या प्रमुख उपस्थितीत नवीन तहसील कचेरी व नवीन नगर परिषदेसमोर शंभर फुटी रोड, छत्रपती संभाजीराजे शॉपिंग सेंटर, इंदापूर, गाळा नंबर अठ्ठावन्न एकोणसाठ येथे शुक्रवारी दिनांक तेरा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी संपन्न होत आहे. आपण या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन निमंत्रक विठ्ठल आप्पा ननवरे, माजी नगराध्यक्ष, इंदापूर नगरपालिका यांनी केले आहे. विश्व ट्वेंटी फोर न्यूज करिता इंदापूर प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. विश्व ट्वेंटी फोर न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.